नमस्कार मंडळी, तर आज आपण बघा अंडे अंड्याची पोळी बनवते. त्याच्यामध्ये आपण आहे ना नॉर्मल पोळी असेल, त्याच्यामध्ये आपण कांदा, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. ते ते आपण यूज करून आहे ना अंड्याची पोळी बनवते. फर्स्ट टाईम ट्राय करतो आहे अंड्याची पोळी. तर आपण एक रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर नवीन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला. कन्हैयाज ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण बनवायला घेऊया. फोडून घेतो पहिले अंडा. दोन अंड्याची पोळी बनवूया. हे अंडे कांदा मीठ मसाल्यामध्ये अंडी दोन फोडून घेतले, आपण फेटून घेऊया प्रॉपर एकदम. पूर्ण प्रॉपर मेल्ट व्हायला पाहिजे. तव्यामध्ये बघा तेल घेतले आपण, तेल घेतले आपण. आता आपण हे मिश्रण आहे ना अंड्याचं पोळीचं, हे आपण फेकून घेऊया. थोडीशी पसरून घेऊ आपण, जाड जाडसर नको आहे आपल्याला, थोडं त्यासाठी पसरून घेऊ थोडीशी. बघा ही आहे ना अंड्याची पोळी आता होते, आता पोळी रेडी होते, कुकी होते एकदम, बेक होते एकदम व्यवस्थित. मंद आचेवरती आपण ठेवलेली आहे. वास खूप छान सुटला आहे. कलर आपला आहे ना रेडिश झाला आहे थोडासा, येल्लो पाहिजे होता पण आपण लाल तिखट वापरलं आहे ना, थोडं स्पायसी खायचं मन केलेलं माझं. वास सुटला आहे चांगला मस्त. फक्त आपण भाजून घेऊया आता. अशा प्रकारे ही पोळी आता अंड्याची पोळी रेडी झाली तुम्ही बघा. आता आपण ही काढून घेऊया प्लेटमध्ये. भाऊ आहे ना तो अंडा हाफ फ्राय कसा करायचा तो दाखवणार आहे. एकदम भारी बनवतो तो. आणि पार्टी वगैरे असेल ना तर आम्ही त्याला अंडा हाफ फ्राय बनवायला सांगतो. बघा तो याने अंडे घेतले बघा, एकदम गाडीवरचा आयटम बनवतो तो, बघू शकता तुम्ही. बघा आता आपण आहे ना अंडा फोडून घेतले तव्यावरती मस्त पटापटमध्ये मीठ मिर मीठ मिरची मसाला वगैरे टाक टाकायचा, टाकून घ्या मस्त वरती. बघा ही अंड्याची हाफ फ्राय, याला हाफ फ्राय बोलतो आपण. आपण याला पलटी नाही मारायचा, बरोबर ना भाऊ? हां, पलटी नाही मारायचा, हा हाफ फ्राय असाच असतो. थोडंसं शिजू द्यायचं वाफेवरती अंड्याला, बल्कला, येल्लो बल्क बल्क आहे ना, बघू शकता तुम्ही, खूप मस्त. बघ बघू शकता आपला हा अंडा हाफ हाफ बॉईल आहे ना, तो रेडी झाला आहे. आपण काढून घेऊया याच्यामध्ये. खूप छान लागते ही रेसिपी, हा करून पहा तुम्ही आणि कमेंट करून नक्की सांगा हा ही रेसिपी कशी वाटली ते. मजा येते खायला खूप. बघा, बघू शकता तुम्ही. Good, thank you so much Sahil दादा. ही अंड्याची पोळी आहे जी मी बनवलेली आहे आणि हे अंडा हाफ फ्राय भावाने बनवलेला आहे, साहिल भावाने. तर तुम्ही पण करून पहा ही रेसिपी, खूप छान लागते. आणि कन्हैयाज ब्लॉग या व्हिडिओ या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, भरभरून सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसि रेसिपीसाठी माझ्या चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.